श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, वैशाख महिन्यात तुम्ही काहीही करू नका, पण हे उपाय करा, तुमचे नशीब सूर्यासारखे चमकेल. वैशाख महिन्यात हे उपाय केल्याने बंद भाग्याचे कुलूप उघडते. मित्रांनो, हिंदू धर्मात वैशाख महिन्याचे खूप विशेष महत्त्व आहे, कारण हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख हा वर्षाचा दुसरा महिना आहे, जो 13 एप्रिल रोजी सुरू झाला आहे आणि 12 मे रोजी संपेल. याशिवाय वैशाख महिना भगवान श्री हरिविष्णूंना विशेष प्रिय मानला जातो आणि म्हणून वैशाख महिना सर्व महिन्यात सर्वोत्तम मानला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर सनातन धर्मात 12 महिने आहेत, परंतु वैशाख महिना भगवान विष्णूंना सर्वात प्रिय आहे, कारण जेव्हा राजा अंबरीश यांनी नारदजींना या महिन्याबद्दल विचारले होते तेव्हा त्यांनी सांगितले की ज्याप्रमाणे गंगा नद्यांना प्रिय आहे त्याचप्रमाणे देवी दुर्गा झाडांना प्रिय आहे. कल्पतरू आणि पक्ष्यांमध्ये गरुड सर्वोत्तम आहे, त्याचप्रमाणे वैशाख महिना महिन्यांमध्ये सर्वोत्तम आहे. अशा परिस्थितीत या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि पुण्यकर्मांना विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की वैशाख महिन्यात पूर्वजांसाठी केलेले तर्पण, पिंडदान आणि नामस्मरणाने केलेले दान पितृदोष कमी करते आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनात शांती आणि आनंद मिळतो. याशिवाय शास्त्रांमध्ये असे काही उपाय देखील वर्णन केले आहेत जे वैशाख महिन्यात केल्याने आणि अशा काही वस्तू खरेदी करून आणि काही वस्तू दान केल्याने भगवान श्री हरिविष्णू खूप प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. रात्रभर नशीब सूर्यासारखे चमकते, आई लक्ष्मी धावत येते आणि घरात प्रत्यक्ष बसते, ज्यामुळे साधकाला जीवनात शुभ फळ मिळते, त्याचे परिणाम दिसून येतात आणि प्रलंबित कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात आणि जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळते. यासोबतच साधकाच्या कुटुंबात त्याच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. याशिवाय साधकाचे भाग्यही बळकट होते आणि नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, ज्यामुळे नातेसंबंध पूर्वीपेक्षाही मजबूत होतात. यासोबतच मी तुम्हाला सर्वांना सांगते की वैशाख महिन्यात भक्तीने हे उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात आणि साधकाची आर्थिक स्थिती मजबूत होते, ज्यामुळे साधकाला जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला वैशाख महिन्यात कोणते उपाय करून कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आणि कोणत्या वस्तू वापरायच्या हे सर्व सांगेन. दान केल्याने भगवान श्री हरिविष्णू अत्यंत प्रसन्न होतात.
आणि जीवनात शुभ फळे मिळतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला वैशाख महिन्याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अपूर्ण ज्ञान आयुष्यात अपयशाकडे नेत असते. पण भक्तांनो, त्याआधी जर तुम्हालाही भगवान श्री हरी विष्णूंजींचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू लिहून तुमची उपस्थिती निश्चित नोंदवा. तर चला तर मग प्रिय भक्तांनो, वैशाख महिन्यात जीवनात शुभ फळे मिळवण्यासाठी कोणते उपाय करावेत, कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात आणि कोणत्या वस्तू दान कराव्यात हे जाणून घेऊया. पहिला क्रमांक, तुळशीला पाणी अर्पण करणे. प्रिय भक्तांनो, वैशाख महिन्यात दररोज सकाळी स्नान करून स्वतःला शुद्ध केल्यानंतर तुळशी मातेला भक्तिभावाने जल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते, कारण हिंदू धर्मात तुळशीचे विशेष महत्त्व आहे. तसेच तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि हे तुळशीचे रोप भगवान श्रीहरी विष्णूंना देखील खूप प्रिय आहे. असे मानले जाते की भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या आवडत्या तुळशीच्या पानांचा समावेश असल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत वैशाख महिन्यात भक्ती आणि विधींनी तुळशीची सेवा केल्याने घरात लक्ष्मी वास करते आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात. अशा परिस्थितीत तुळशीला पाणी अर्पण करताना ओम तुलसी नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने पूजेचे महत्त्व आणखीन वाढते आणि तुळशीचे महत्त्वही पूर्ण होते. समोर तुपाचा दिवा लावा आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की हा उपाय केल्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूजी तसेच माता लक्ष्मी आणि इतर देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील. क्रमांक 2, गंगा स्नान. प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की वैशाख महिन्याला तीर्थक्षेत्रांचा राजा म्हटले जाते आणि या महिन्यात गंगेत स्नान केल्याने अश्वमेध यज्ञासारखे फळ मिळते. याशिवाय स्कंद पुराणात असा उल्लेख आहे की वैशाख महिन्यात सकाळी ब्रह्ममुहूर्तावर गंगेत स्नान केल्याने माणसाचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला स्वर्गाचे प्राप्ती होते. जर गंगास्नान शक्य नसेल तर अंघोळीच्या पाण्यात पवित्र गंगाजलाचे काही थेंब टाकून घरी स्नान करा. तसेच स्नान करताना हरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप करावा.
असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील आणि तुमची प्रलंबित कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील आणि तुम्हाला जीवनातील प्रत्येक कामात यश मिळेल. क्रमांक 3, सूर्याला अर्घ्य अर्पण करणे. हो भक्तांनो, हिंदू धर्मात सूर्यदेवाला भक्ती आणि विधींनी अर्घ्य अर्पण करणे शुभ मानले जाते. विशेषतः वैशाख महिन्यात सकाळी उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने माणसाचे सर्व त्रास दूर होतात. विशेषतः आरोग्याशी संबंधित समस्या, मानसिक ताण, आर्थिक संकट इत्यादी समस्या दूर होतात. याशिवाय सूर्याला अर्घ्य अर्पण करताना तांब्याच्या भांड्यात पाणी, लाल फुले, रोली आणि काही तांदूळ मिसळा आणि ओम गुरुनी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने डोळ्यांचे रक्षण होते आणि कीर्ती वाढते. याशिवाय वैशाख महिन्यात त्याची पूजा विशेष फलदायी असते. तसेच ज्यांच्या कुंडलीत सूर्य कमकुवत आहे त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. परंतु हा उपाय करताना तुम्हाला शुद्धतेची विशेष काळजी घ्यावी लागेल, अन्यथा तुम्हाला या उपायाचे फळ मिळणार नाही, ज्यामुळे शुभ परिणामांऐवजी तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम पाहायला मिळतील. क्रमांक 4, पद्मनाभाच्या रूपाचे ध्यान. प्रिय भक्तांनो, तुमच्या जीवनसाथीशी चांगला समन्वय राखण्यासाठी आणि नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक दृढ करण्यासाठी वैशाख महिन्यात श्री हरिविष्णूंच्या माधव रूपासह भगवानांच्या श्रीधर आणि पद्मनाभ रूपांचेही ध्यान करा आणि भगवानांना तुळशीच्या पानांनी बनवलेली मिठाई अर्पण करा. याशिवाय जर तुम्ही दररोज गोड पदार्थ अर्पण करू शकत नसाल तर भगवान श्रीकृष्णांना तुळशीची पाने आणि साखरेचा प्रसाद द्या. असे केल्याने तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूजी यांचे अनंत आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील. तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. क्रमांक 5, पिंपळ आणि वडाच्या झाडाची पूजा. प्रिय भक्तांनो, वैशाख महिन्यात पिंपळ आणि वडाच्या झाडाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करणे खूप पुण्यपूर्ण आहे, कारण ही झाडे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान मानली जातात. अशा परिस्थितीत पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने पितृदोष संपतो आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. याशिवाय वैशाख महिन्याच्या गुरुवार आणि शनिवारी पिंपळ किंवा वडाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा, तुपाचा दिवा लावा आणि त्याद्वारे परिक्रमा करा.
तसेच परिक्रमा करताना ओम नमः भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. हा उपाय विशेषतः बालसुख आणि वैवाहिक जीवनासाठी आहे. समस्या आणि बंधनांपासून मुक्तता मिळवण्यासाठी ते फलदायी आहे. तसेच हा उपाय भक्तीने केल्याने नात्यात गोडवा येतो, ज्यामुळे नाते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होते आणि वैवाहिक जीवनात आनंद येतो. सहावा क्रमांक, शंख आणि घंटा. हो भक्तांनो, शंख आणि घंटा हे दोन्ही वैदिक उपासना पद्धतीचे आवश्यक भाग आहेत आणि वैशाख महिन्यात ते खरेदी करणे हे विशेष पुण्य मानले जाते. कारण शंख हा समुद्रमंथनातून प्राप्त होणारा एक दिव्य पदार्थ असल्याचे म्हटले जाते, जो भगवान विष्णू धारण करतात. अशा परिस्थितीत शंख खरेदी करून तो पूजागृहात ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात आणि वातावरण शुद्ध होते. याशिवाय शंखाचा आवाज मानसिक ताण कमी करतो आणि देवदेवतांना आवाहन करतो. त्याचवेळी पितळ किंवा पितळाच्या घंटांचा आवाज येताच आसुरी शक्ती पळून जातात आणि घरात समृद्धी येते. सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, ज्यामुळे तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळते आणि देवी देवता देखील प्रसन्न होतात, ज्यामुळे तुमचे नशीब बलवान होते आणि तुम्हाला भाग्य मिळते आणि तुम्हाला आनंद आणि सौभाग्य मिळते. क्रमांक 7, तांब्याची किंवा पितळेची भांडी. प्रिय भक्तांनो, वैशाख महिन्यात तांब्याची आणि पितळेची भांडी जसे की लोटा, कलश, थाळी, वाटी इत्यादी खरेदी करणे खूप शुभ आणि पुण्यपूर्ण मानले जाते. कारण ही भांडी केवळ आरोग्याच्या दृष्टिकोनातूनच फायदेशीर नाहीत, तर धार्मिक कार्यातही त्यांचे खूप महत्त्व आहे. कारण तांब्याचा लोटा पाण्यात सकारात्मक ऊर्जा भरतो आणि सकाळी लवकर सूर्याला पाणी अर्पण करताना त्याचा वापर करणे विशेष फलदायी मानले जाते. तर पितळे हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि पितळेच्या भांड्यात पाणी दान केल्याने अनेक पटीने जास्त पुण्य मिळते असे शास्त्रात म्हटले आहे. असे मानले जाते की वैशाख महिन्यात या धातूंपासून बनवलेल्या वस्तू खरेदी करून देवाला अर्पण केल्याने गरिबी, रोग आणि मानसिक अशांतता दूर होते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतात आणि तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. आठवा क्रमांक, वस्त्र आणि अंगवस्त्र दान. प्रिय भक्तांनो, आठवा क्रमांक, वस्त्र आणि अंगवस्त्रदान. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात वस्त्रदान हे सर्वोच्च पुण्यकर्मांपैकी एक मानले जाते आणि वैशाख महिन्यात त्याचे फळ अनेक पटींनी वाढते. तसेच गरुड पुराणात असे म्हटले आहे की जो व्यक्ती या महिन्यात गरीब वृद्ध व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला कपडे दान करतो त्याला अग्नीपासूनही संरक्षण मिळते. अशा परिस्थितीत वैशाख महिन्यात सुती धोतर, कुर्ता, अंगवस्त्र, टॉवेल इत्यादी हलके आणि थंड कपडे दान करा.
हे दान विशेषतः सूर्य, मंगळ आणि शनी दोषांपासून मुक्ती देते. तसेच जर तुमच्या कुंडलीत सूर्य आणि मंगळाची स्थिती वाईट असेल तर हे देखील निश्चित होते, ज्यामुळे तुमच्या जीवनात आणि कुटुंबात आनंद, शांती आणि समृद्धी येते. 9 नंबर, बार्ली, तांदूळ आणि तीळ. हो भक्तांनो, हिंदू धर्मात अन्नदानाला महादान म्हणतात. विशेषतः वैशाख महिन्यात धान्यदानाचे विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला सांगतो की सनातन धर्मात जव, तांदूळ आणि तीळ हे तिन्ही पवित्र अन्न मानले जातात. अशा परिस्थितीत स्कंद पुराणानुसार वैशाखात ब्राह्मण किंवा भुकेल्या गरजू व्यक्तीला हे धान्य दान केल्याने 7 जन्मांपर्यंत कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. याशिवाय आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की जव हे भगवान श्रीहरी विष्णूचे प्रतीक आहे, तांदूळ हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि तीळ हे भगवान शिवाचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत वैशाख महिन्यात हे दान केल्याने त्रिदेवांचा आशीर्वाद मिळतो, तसेच पितरांनाही संतुष्ट केले जाते आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते. याशिवाय विशेषतः काळे तीळ दान केल्याने शनी आणि राहूपासून मुक्तता मिळते. यामुळे व्यक्तीशी संबंधित समस्यांपासून आराम मिळतो आणि त्याची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि जीवनात येणाऱ्या समस्यांपासून मुक्तता मिळते. क्रमांक 10, पाण्याने भरलेले भांडे. प्रिय भक्तांनो, वैशाख महिन्यातील कडक उन्हात थंड पाण्याने भरलेले भांडे किंवा तांब्याचे भांडे दान करणे खूप पुण्यपूर्ण आहे. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की जो व्यक्ती या महिन्यात तहानलेल्या व्यक्तीला पाणी देतो किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पाणी दान करतो त्याला गाय दान केल्यासारखेच फळ मिळते. याशिवाय मातीचे भांडे हे पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे आणि जीवनदायी पाण्याचे हे दान पुण्य, आरोग्य आणि आनंदाचे सूचक आहे. आपण सर्वांना सांगूया की विशेषतः ब्राह्मण संत किंवा तहानलेल्या व्यक्तीला दक्षिण दिशेला तोंड करून भांडे दान केल्याने पितृदोष शांत होतो आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. हा उपाय विशेषतः अशा लोकांसाठी आहे ज्यांना आयुष्यात आर्थिक संकट, कर्ज किंवा ग्रहदोषांचा सामना करावा लागत आहे, त्यांच्यासाठी हे फायदेशीर आहे. परंतु तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की जेव्हा तुम्ही दान करत असाल तेव्हा ते खऱ्या मनाने करा, कारण जेव्हा तुम्ही या गोष्टी खऱ्या मनाने दान कराल तेव्हाच तुम्हाला त्याचे पुण्यफळ मिळेल. क्रमांक 11, दिवा, कापूस आणि तेलाचे दान. प्रिय भक्तांनो, दिवा लावणे आणि दान करणे हे आध्यात्मिक प्रकाश पसरवण्याचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की वैशाख महिन्यात मंदिरे, घाट आणि झाडांखाली दिवे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. विशेषतः पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने पितृदोष, शनिदोष आणि अज्ञात भीती दूर होते.
यासोबतच कापूस आणि दिवा दान करणे हे अंधारात प्रकाशाचे प्रतीक आहे, जे मन आणि आत्मा शुद्ध करते. अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही दिवा दान करता तेव्हा तो तुमच्या आयुष्यात प्रकाश आणतो, सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि जीवनातील अडथळे, समस्या आणि दुःख दूर होतात. क्रमांक 12, धार्मिक ग्रंथ. हो भक्तांनो, वैशाख महिन्यात ज्ञानदान करणे हे सर्वोत्तम मानले जाते. रामचरितमानस, श्रीमद भागवत गीता, विष्णू सहस्रनाम किंवा तुलसीदासांनी रचलेले साहित्य यांसारखे धार्मिक ग्रंथ दान करणे केवळ पुण्यपूर्ण नाही, तर ते इतरांच्या जीवनात मोक्षाचा दिवा देखील प्रज्वलित करते. यासोबतच तुळशीचे रोप किंवा तुळशीची माळ दान करणे खूप शुभ मानले जाते. तसेच जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल तर तुमच्या घरात तुळशीचे रोप नक्की लावा, कारण तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि ती दान केल्याने संपूर्ण वंश शुद्ध होतो. याशिवाय ब्राह्मण किंवा साधकाला जपमाळ दान केल्याने तुमची आध्यात्मिक प्रगती अनेक पटींनी वाढते. तसेच साधकाची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि सर्व देवता आणि देवता अत्यंत प्रसन्न होतात, ज्यामुळे भक्ताला जीवनात शुभ परिणाम दिसतात आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा निर्माण होतो आणि वैवाहिक जीवनातही आनंद येतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.